आदरणीय पवार सर, खरात सरांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, असं म्हटलं जातं, जन्माला येणं नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं काळाचा भाग आहे, पण 350-400 वर्ष लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणं, लोकांच्या मनामध्ये जिवंत राहणं एका चांगल्या कर्माचा भाग आहे. छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा या ठिकाणी रसिक लोंढे चढाईसाठी आहे. अप्रतिम चढाई करावी लागणार, साखळीमध्ये फसवलं जातं. आणि मित्रांनो, हा मात्र महामुकाबल्यामधला मोठा गोल. एक जबरदस्त चढाई, ज्या चढाईचा या ठिकाणी निश्चितच चांगल्या पद्धतीनं शेवट करण्यात आला. आणि आता मात्र चढाईसाठी येतो कुणाल कदम, ज्यानं एक कदम एक पाऊल असं अग्रेसर केलं की ज्याच्यामुळे या महामुकाबल्याचं तिकीट हासिल करणं सोपं झालं. मित्रांनो, तोच कुणाल, जर्सी क्रमांक 9 चढाईसाठी लगभग आपण पाहतोय ओंकार मध्येच्या बाजून जोरदार आक्रमण केलं होतं आणि या वेळेला मात्र रिकाम्या हातानं परत. मित्रांनो, करण गेल्या 9 स्पर्धेमध्ये आपण पाहिलं, 6 स्पर्धेमध्ये जेते पदासाठी अर्थात 5 पदकावर सुवर्णाक्षरामध्ये ज्यानं नाव लिहिण्याचं काम केलं, ज्या वेळेला करण पंडव मैदानात दाखल त्या वेळेला सुवर्णाक्षरात नाव लिहिलं गेलं ते जागलदेव कुशिवडे संघाचा तोच पॉवरबाज, जिगरबाज, संघर्षमय परिस्थिती आणणारा करण पंडव मैदानात बोनस कंप्लीट करून आपल्या मैदानामध्ये दाखल. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो ओंकार कदम. खऱ्या अर्थानं सेमीफायनल मध्ये हो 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 ज्याचा अँकल होल्ड अतिशय जबरदस्त आहे. या वेळेला मात्र बोनस कंप्लीट करतोय तो ओंकार कदम, पण चांगल्या प्रकारचा पकडीचा नमुना पेश केला जातोय तो कोपरा रक्षक करणकडून. 2-2 गुणांची बरोबरी. पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे तो जर्सी क्रमांक 8 रसिक लोंढे. एक अप्रतिम पद्धतीने चढाई पूर्ण करतो. आपण पाहतो या ठिकाणी जोरदार आक्रमणाच्या जोरावरती हाताच्या साह्यानं गडी टिपण्यासाठी आतुर असणारा रसिक लोंढे मात्र कमालीची कामगिरी करतो का? या ठिकाणी ओंकार चव्हाणला चेक करतोय. निश्चितच आपल्या बाजूनं एक अव्वल दर्जाचा गुण जोडला जातोय. पुन्हा एकदा कुणाल, पुन्हा एकदा कुणालची हवा, कारण या ठिकाणी कुणालची पावलं दमदार चालली तर मात्र विजयाच्या समीप. पण ज्या क्षेत्र रक्षणाकडून भन्नाट कामगिरी केली जाते तो जांगलदेवचा चमू मात्र या ठिकाणी उत्तेजित होतोय. आतापर्यंत पाहतोय एक जबरदस्त क्षेत्र रक्षण, चांगली बचाव फळी आणि याच ओंकार मतेकडून लक्षवेधी खेळाडू म्हणून नवयुवक पाटलेवाडी आणि जय गणेश प्रतिष्ठान पेंडलवाडी या प्रांगणावरती कमालीची कामगिरी. जर्सी क्रमांक 4, हार कधी ज्याच्या नशिबात नाही. अर्थात जर्सीवरचा नंबर सांगून जातो की अनेक स्पर्धेमध्ये जेतेपदाचा सिंहाचा वाटा उचलणारा करण पंडव, ज्याच्या पावलातली ताकद मित्रांनो सांगून जाते की ही स्पर्धा आपल्या बाजूने वळवण्यासाठी सक्षम नेतृत्व आपल्या संघाचं करतोय तो करण पंडव लगभग मध्यरेषेच्या आसपास येतोय आणि पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल होताना आता मात्र प्रत्युत्तर दाखल म्हणून चढाईसाठी असणार आहे तो कुणाल कदम. एक उत्तम दर्जाची चढाई ज्याच्याकडून रॅपिड रेड आपण या ठिकाणी पाहतोय. अतिशय जबरदस्त चढाईचा नजराना पेश करताना मात्र समोर चॅलेंज स्वीकारलं जात आहे. पांड्याच्या बाजूने आक्रमण वाढवलं जात आहे. मध्यरक्षक प्रणय भागडे आणि आदित्यला टच करण्यासाठी तयार होतोय, पण एक चांगली बचाव फळी. कोणत्याही प्रकारचा दबाव नाहीये, गुण दिला जात नाहीये. पुन्हा एकदा रसिक लोंढे चढाईसाठी असणार आहे. जर्सी क्रमांक 8. फायनल मध्ये महामुकाबल्यामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व रसिक प्रेक्षकांचं, मान्यवर गणांचं मनपूर्वक अंतकरणापासून स्वागत करत असताना मित्रांनो आता मात्र एक जबरदस्त चढाई आणि या चढाईमधून स्वतःची सुटका अप्रतिम पद्धतीने चव्हाणला स्वीकार करतोय. चव्हाण मैदानाच्या बाहेर जातोय आणि चढाईसाठी असणार आहे तर do or डायचा बजर वाजलेला असताना यश जाबरे. खरं म्हटलं तर घवघवीत यश संपादन करावं लागणार, कारण संघर्षमय परिस्थिती 30 सेकंदामध्ये मित्रांनो स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि जर सिद्ध करता आला नाही तर सिटिंग झोन मध्ये जावं लागतं आणि ही होते यश जाबरेकडून दमदार सुरुवात. करणच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जात आहे. काउंटडाऊन झाल्यानंतर दिलांची धडकन वाढली जाते, कारण आपल्यावरचा दबाव सांगून जातोय की निश्चितच या ठिकाणी यशला घेराव घालण्याचं काम मित्रांनो शेवटपर्यंत खेळवलं जाते. एक उत्तम दर्जाचा यश जाबरे मैदानाच्या बाहेर. करण पंडव आतापर्यंतचा लेखाजोखा असा असणार आहे की आतापर्यंत जागलदेव कुशिवडे या संघाने या चालू मोसमामध्ये, चालू हंगामामध्ये आपण पाहिलं सलग 5 वेळेला जेते पदक आपल्या नावावरती कोरलं आणि ज्या ज्या वेळेला करण मैदानात उपस्थित होतात त्या त्या वेळेला ही कामगिरी झालेली आहे. आणि निश्चितच आता मात्र कुणाल चढाईसाठी असणार आहे. उत्तम दर्जाची चढाई कुणालला करावी लागणार आहे. आतापर्यंत आपण पाहतोय कुणाल दमदार चढाई करतो, मात्र या वेळेला शिकार करणार आहे. अव्वल दर्जाचा मोहरा गारद केला जातोय आदित्य वनगेच्या रूपानं. एक उत्तम डिफेंडर, एक चांगला क्षेत्ररक्षक मैदानाच्या बाहेर जातोय. प्रत्युत्तर दाखल म्हणून जर जखडला गेला, जर पकडला गेला, जर थांबवला गेला, जर त्याची चढाई थोपवण्यात आली, थांबवण्यात यश मिळालं तर मात्र 2 गुणांची वाढ होऊ शकते ती चैतन्य सुर्वे आणि त्यांच्या टीमला. आणि पुन्हा एकदा 2 गुणांचा दणका.
सुरुवातीलाच एक जोरदार आक्रमणाच्या जोरावरती जय भवानी कुंभारखाणी या संघाला बॅकफुटवर ढकलण्यात यश मिळतंय. आणि ज्या ओमकारचा प्रत्येक पाऊल चांगलं चालतं तोच ओमकार या ठिकाणी मात्र
तो पण गेला.
इच वन पॉइंट दोन्ही संघाकडे एक एक गुण विभागला जातोय. ओमकार या वेळेला ओमकार चव्हाण मैदानात येतोय आणि ही मात्र झुंज दोघांमध्ये तयार होतीये ती रसिक आणि ओंकार या दोघांमधलं युद्ध आपण पाहणार, कारण ही लढाई अस्तित्वाची असणार आहे. रसिक मात्र या ठिकाणी सफल होतोय. आता मात्र गुणांची बरसात केली जाणार आहे, कारण ऑल आउट दिलं जाते. नवीन संजीवनी घेऊन पुन्हा एकदा संघ दाखल होणार तो जय भवानी कुंभारखाणीचा. मात्र पहिल्या 7 मिनिटांमध्ये अफलातून कामगिरी करतोय. 12-4 अशी परिस्थिती. ओमकार कदम पुन्हा एकदा चढाईसाठी असणार. सडपातळ बांध्याचा हा ओमकार ज्याच्यावरती भरोसा दर्शवला जातोय आणि ओमकार लगातार पद्धतीनं आक्रमण जोरात करण्याची तयारी दर्शवतोय.
नाही मारला नाही.
वादे कसमे केले जातात, पण या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय तयार आहे. सागर पवार सर तयार असतील, विश्वास खरात सर तयार असतील. गुण दिला जात नाहीये. किती लक्ष बारीक असतं बघा मंडळी, कारण याच्यावरती संपूर्ण कबड्डीचा हा कार्यक्रम अवलंबून असतो. म्हणून म्हणतो ही स्पर्धा निर्विघ्नपणे संपन्न करण्यासाठी या पंच पॅनलचं योगदान खूप मोठं आहे. बोनस प्लस पॉइंट, 2 गुणांची अफलातून कमाई. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहतोय चढाईसाठी असणार आहे तो ओमकार कदम, पण या ठिकाणी मात्र एक गुण निश्चित येतोय. सार्थक डिक्के मैदानाच्या बाहेर जातोय. पुन्हा एकदा रसिक लोंढे चढाईसाठी 14-5, खूप मोठं अंतर. पहिलं सत्र समाप्तीकडे वळतंय. पण मित्रांनो, एका बाजूला एक चांगलं प्रशिक्षण देणारे आमचे मित्र सुनील गांगरकर नाचरे आणि विरुद्ध बाजूला आपण पाहतोय स्टायलिश बॉय डिंगणी सुपुत्र अमर याचा नाद करायचा नाही आणि त्याच्या जोडीला आमचे हिरवाडला आणि त्यांचे सर्व सहकारी जागलदेव कुशिवडेकडून एक उत्तम प्रकारचं सहकार्य. या वेळेला ही गळा भेट थोडीशी भारी ठरते आणि ओंकारला भारी ठरतोय तो ओंकार कदम. पुन्हा एकदा करण 15-6 अशी परिस्थिती, पण ज्या करणनं या खेळामध्ये खऱ्या अर्थानं एक चैतन्य भरण्याचं काम केलं मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा एकदा पावर दाखवली जातोय. मल्टी गुणांची कमाई केली जाते. 2 गुणांच्या कमाईनं पुन्हा एकदा संघाला मजबूत स्थान दिलं जात आहे आणि लगातार लगातार ग्रँड फिनाले मध्ये आपलं पाऊल मजबूत रवताना एक पाऊल विजयाच्या दिशेने समीप करताना आपण पाहतोय करण पंडवची ही खेळी. मात्र याच्यावरती प्रत्युत्तर देण्यासाठी हो हो हो, या ठिकाणी मात्र कुणालला जागेवरती थांबवण्यात यश मिळतंय. गुणांकन वाढलं जात आहे बराबर ते जागलदेव कुशिवडे या संघाचं, ज्याचा उत्तम सपोर्ट असा रसिक लोंढे चढाईसाठी आहे, जो चांगल्या प्रकारचा पाठिंबा दर्शवतो, जो चांगल्या प्रकारचा सपोर्ट करतो तो या ठिकाणी करण पंडव. हो हो हो, आता मात्र ओंकार चव्हाणचा नाद करायचा ना, एक नंबरचा टॅकल. रसिकला परतीचं तिकीट कापलं जातंय. रसिकचं एक उत्तम प्रकारचा टॅकल आपण पाहतोय आणि आता मात्र ओंकार कदम एक अव्वल दर्जाचा गुण घेतोय तो साहिल निर्मळच्या रूपानं. प्रशिक्षक अमर थोडासा नाखुश आहे, कारण एक चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण देताना हे गुण जातात कसे हा मात्र थोडासा पेच निर्माण होतोय तो अमर समोर. आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो करण. या ठिकाणी मध्यरक्षक असणारा केतन शिंदे, ज्याच्यावरती हल्ला चढवला जातोय मित्रांनो. आणि पहिलं सत्र 18-8 मोठ्या फरकानं समाप्त केले जाते ते जागलदेव कुशिवडे वर्सेस जय भवानी कुंभारखणी संघाकडून. चढाईसाठी आहे तो या वेळेला आदित्य बनगे. निर्णायक सत्र असणार आहे, कारण महामुकाबल्यावरती आपलं नाव सुवर्ण अक्षरामध्ये कोरण्यासाठी दोन्ही संघ सज्ज आहेत. समोर मात्र चॅलेंज असणार आहे आदित्य वनगे याचं आणि निश्चितच रोहित सीतपच्या रूपाने एक मोठा मोहरा गारद केला जातोय. मैदानाच्या बाहेर जातो तो रोहित सीतप. एक गुण जागलदेव कुशिवडे संघाकडे जोडला जातोय. कदम पुन्हा एकदा चढाईसाठी उत्तम दर्जाची चढाई करायची आहे, रनिंग बोनस घ्यायचा आहे, पण आपलं कौशल्य पणाला लावण्यासाठी तयार असणारा ओंकार आणि त्याला भुकवतोय तो रसिक लोंढे. रसिक लोंढेचा ब्लॉक म्हणजे हमखास गुणप्राप्ती करणारा असा त्याचा या निश्चितच अनेक खेळामध्ये आपण पाहिलेल्या, अनेक आयोजनामध्ये पाहिलेल्या रसिकने जबरदस्त कामगिरी केली. त्याच्यामुळे जागलदेव संघ लगातार विजयाच्या समीप गेला आणि आता मात्र विजयाचा खरा शिल्पकार ज्याला मानला जातो तोच करण पंडव चढाईसाठी आहे. दमखम दाखवतोय, पॉवर खर्चित करतोय. निश्चितच आपल्यातली ऊर्जा आपल्या या खेळासाठी खर्चित करण्याचं काम करतोय आणि जागलदेव कुशिवडेसाठी एक मजबूत भरीव योगदान देण्याचं काम करतोय तो करण यश चापरे, ज्याच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत संघ व्यवस्थापनला. आणि पुन्हा एकदा शिकार केला जातोय.
करण पंडव चढाईसाठी लगभग या ठिकाणी सुपर टॅकल ऑन आहे. एका बाजूला चैतन्य, दुसऱ्या बाजूला केतन शिंदे आणि ओंकार चव्हाण, तिन्ही मातब्बर खेळाडू. आणि या तिघांसमेत या त्रिकुटा बरोबर कशा प्रकारे आपली चढाई पूर्ण करतो तो करण पंडव. मात्र धीम्या गतीची ही चढाई, कोणत्या प्रकारची घाई नाहीये, कारण आपण कमावलेलं लीड या ठिकाणी राखून ठेवायचंय, आपण कमावलेली वाढ जी आतापर्यंत अबाधित ठेवायची आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये चढाईसाठी असणार आहे तो चैतन्य सुर्वे. कमालीची चढाई असते चैतन्याची. ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या संधीचं सोनं करण्याची निश्चितच ताकद निर्माण करतो तो चैतन्य. मात्र समोर चॅलेंज असणार आहे. या ठिकाणी आव्हान उभं केलं जात आहे चैतन्याला, कोण दिला जाणार नाही. चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण, चांगली बचाव फळी या वेळेला मात्र कमाल दाखवते. आणि आता मात्र चढाईसाठी तो जर्सी क्रमांक 3, थर्ड रेडचा इशारा, do or die, काहीतरी कर नाही तर मैदानाच्या बाहेरचा रस्ता धर मित्रा. या ठिकाणी मात्र या परिस्थितीचा फायदा उठवावा लागणार आहे, कारण संघर्षमय परिस्थिती तयार होतीये आदित्य वनगेसाठी. हो हो हो, ही मात्र सुटका झाली असती तर अप्रतिम होऊ शकली असती. केतन सावध होता, चैतन्य सावध होता, ज्याच्या जोरावरती आदित्यला मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. पण जी रणनीती अमरनं आखली होती ती रणनीती सक्सेस होणार होती. या ठिकाणी कुणाल पुन्हा एकदा दमदार खेळी करतो. हो हो हो, बचाव करू शकत नाहीये तो ओंकार मते म्हणजे पांड्या मैदानाच्या बाहेर जाताना. पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे तो करण पंडव. निर्णायक सत्रामध्ये 11-21. आता मात्र संपूर्ण खेळाची सूत्र जय भवानी कुंभारखाणी या संघाला घ्यावी लागणार जर आपल्याला महामुकाबल्यामध्ये या ठिकाणी केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल गावणवाडीच्या स्वर्गीय रमेश बुटक आणि स्वर्गीय पिंट्या बुटक स्मृती चषकावर जर आपलं नाव सुवर्ण अक्षरामध्ये कोरायचं असेल तर हीच एक नामी संधी उपलब्ध होतीये, कारण या अंतिम टप्प्याकडे आपण आपली कामगिरी चांगली करणं गरजेचं आहे. कुणाल भरवशाचा नाही पट्टू जे काही करू शकतो या खेळामध्ये जर बदल घडू शकतो, या खेळाचा संपूर्णपणे कायापालट करू शकतो तो कुणाल, जे नाव एक मोठं आहे. निश्चितच रसिक लोंढेच्या बाजूने जोरदार आक्रमण करण्याची तयारी, मात्र गुण मिळत नाहीये. कुणालला खेळवण्याची तयारी केली जाते आणि या वेळेला चढाईसाठी असणार आहे तो करण पंडव, जर्सी क्रमांक 4. कधी मानणार नाही हार असा हा करण पंडव पुन्हा एकदा पॉवरबाज, जिगरबाज, संघर्षमय परिस्थिती निर्माण करतोय मैदानामध्ये. निदान रेषा पार केल्यानंतर पुन्हा एकदा मध्यरेषेच्या आसपास येतोय आणि आपल्या या संघासाठी बहुमूल्य गुण जोडल्यानंतर त्या गुणांचं मार्जिन आपल्या बाजूनं कसं राखलं पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण असेल तर करण पंडव पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल. कुणालला मात्र या वेळेला रेड व्हॅलिड करून आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय. दरम्यान टाइम आउट स्वीकारला जातो, वापर केला जातोय तो थर्ड रेड साठी साहिल निर्मळ, जो कोपरा रक्षकाची मजबूत भूमिका. सामना संपण्यासाठी निर्णायक सत्रामधली 5 मिनिटे बाकी असताना साहिल अत्यंत देखण्या पद्धतीने या ठिकाणी हाताचा वापर करतोय, पावलांचा चांगला समन्वय ठेवतोय आणि ओंकार चव्हाणच्या बाजूने आक्रमण वाढवण्यासाठी तयार होतो. मित्रांनो, हीच एक घातक चढाई, या चढाईमधून विस्फोटक खेळी करावी लागणार. केतन शिंदे कुठे होता, कोण होतास तू, काय झालास तू? बघा या ठिकाणी होत्याचं नव्हतं झालं, कारण थर्ड रेडचा बदल पुन्हा एकदा कुणालसाठी एक मिळाला जातोय. थोडस आक्रमण तेज केलं जात आहे, हळूहळू सामन्यावरती पकड निर्माण केली जाते, पण या वेळेला मात्र करण याच्यावरती भरोसा दर्शवला जातोय तो जागलदेव कुशिवडे संघाकडून. शेवटचे 3 मोहरे मैदानात प्रणय भागडे, सार्थक डिके आणि करण पंडव. याच प्रणय भागडेला निश्चितच नवयुवक खेरशेत बाटलेवाडीच्या प्रांगणावरती एक उत्कृष्ट ट्रॉफी मिळाली होती आणि आता मात्र बोनस कंप्लीट करतोय. आक्रमण वाढवलं जाणार आहे मित्रांनो करणच्या बाजूला आणि हीच एक ती पॉवर खेळी प्रणय भागडेची प्रशंसा केली मित्रांनो. आणि या वेळेला एकदा करण चढाईसाठी मध्यरक्षक केतन शिंदे, ज्यानं कमालीची कामगिरी केली आहे. 13-24, खूप मोठं अंतर. आता मात्र चैतन्यला, आता मात्र ओंकारला, आता मात्र केतनला, आता मात्र रोहित शितपला, आता यश जबरेला, ओंकार चव्हाणला सज्ज व्हावंच लागेल, कारण या ठिकाणी दुगना प्रवास, डबल धमाका करावा लागेल. 3 मिनिटं आणि 12 सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे तो निर्णायक सत्रामधला. टाइमआउट सार्थक डिकेनं उत्तम साथ दिली आणि आता मात्र साथीला येतो. हो हो हो, ही मात्र कला अद्भुत आहे मित्रांनो. जेव्हा हात चालत नाही तेव्हा लात चालवण्याची बात या ठिकाणी ओमकार कदमची होती, पण त्याला चोख प्रत्युत्तर देतोय तो करण पंडव. आज जरा वेगळंच कारण आहे, कारण ज्या ज्या वेळेला करण मैदानात उपलब्ध झाला त्या त्या वेळेला निश्चितच हा सहाव्यांदा असा प्रयोग केला जातोय की जागलदेव कुशिवडे चालू मोसमामध्ये, चालू हंगामामध्ये सहाव्यांदा सुवर्ण अक्षरामध्ये आपलं नाव कोरणार आहे. आणि लगभग या केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलच्या या ऐतिहासिक प्रांगणावरती पहिलं पर्व गौरवशाली संपन्न होत असताना आपल्या बाजूने सामना वळवल्याची चिन्ह आपण पाहतोय. पण खऱ्या अर्थानं सुपर डुपर रेड जर झाल्या तर अजूनही चित्र बदलू शकतो आणि चैतन्यकडून तशा प्रकारची चढाई होती का पाहायचंय.
लगातार चांगल्या पद्धतीने चढाई करण्याचं धाडस चैतन्य सुर्वेकडून केलं जात आहे. गुण घेतो का पाहायचंय, मात्र गुण मिळत नाहीये. शेवटपर्यंतची धडपड, सामना संपण्यासाठी लगभग 2 मिनिटांचा कालावधी शिल्लक असताना टाइम आउट स्वीकारला जातोय. पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी धन्यवाद. पर्यंत आपण उत्तम दर्जाचे साथ या पहिल्या पर्वासाठी दिली. थर्ड राईडचा बदला, do or die, करो या मरोची परिस्थिती निर्माण होते. या परिस्थितीमधून स्वतःची सुटका करायची आहे आणि या वेळेला मात्र उत्तम प्रकारची पकड आदित्य याला. नवीन खेळाडूंना खेळवलं जात आहे, नवीन खेळाडूला संधी दिली जाते आणि नवीन खेळाडूकडून बघूया एक चांगल्या प्रकारची कामगिरी होते का. समोर करण, कोपरा रक्षक प्रणय भागडे आणि आपण पाहतोय 4 गडी मैदानात असताना एक नवोदित खेळाडू आपलं कौशल्य पेश करण्यासाठी जर्सी क्रमांक 11, 1 मिनिट आणि 8 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना संघ या ठिकाणी थोडासा हतबल होतोय, निराश होतोय. करण जाता जाता जर करणला पकडलं तरी सुद्धा आपण जिंकल्याचं समाधान या ठिकाणी लाभू शकतो. मात्र पुन्हा एकदा एक गुण थर्ड रेडचा बाजार. शेवटचा 1 मिनिट बाकी असताना गुण मारायचंय, पण या ठिकाणी कसा मारायचा गुण, शेवटपर्यंत प्रयत्न केला जातोय मित्रांनो, पण या प्रयत्नाला यश येतं का पाहायचंय. खोलवर खोलवर जायचंय आणि आता मात्र सार्थकवर दबाव. सार्थक डीके मैदानाच्या बाहेर आणि मित्रांनो टाळ्या संपून जातात की या कबड्डी खेळातला जादूगार. वा, काय ती निदान रेषा पार, काय ते मैदान, काय तो डीके 26 नंबर जर्सी आणि काय तो गुण. वा, आपल्या बाजूने एक गुण घेऊन येतोय मित्रा. आता थांबायच्या लॉबीच्या बाहेर जाशील. आणि आता मात्र अंतिम क्षण या सामन्यामध्ये आपण पाहतोय, गुण घ्यायचंय साहिल निर्मळच्या बाजूने जोरदार आक्रमण वाढवलं जात आहे आणि या वेळेला ही चढाई मात्र समाप्त केली जाते. पंच सरांची गुण येते आणि या पहिल्या पर्वाचा दावेदार ठरतोय अर्थात उत्तम कामगिरीच्या जोरावरती जागलदेव कुशिवडे आणि उपविजेता पदावर त्याला विराजमान व्हावं लागतंय तो संघ आहे जय भवानी कुंभारखाणी.